नमस्कार. खजूर फारच लोकप्रिय फळ आहे किंवा सुकामेवा म्हणतो आपण. सगळ्यांना परवडणारं असल्यामुळे, सहज उपलब्ध असल्यामुळे आणि आबालवृद्ध सर्वांना आवडत असल्यामुळे प्रत्येक घरात खजूर नक्कीच सापडतील. आपल्या अगदी परिचयाचा असलेला हा मेवा आपल्या आरोग्यासाठी नेमका कसा आहे हे जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल का? तर चला पाहूया याची शास्त्रीय माहिती आपल्या आजच्या युट्यूब व्हिडिओतून. स्वागत आहे arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलवर जी माहिती दिली जाते ती केवळ एखाद्या आहाराचं आधुनिकदृष्ट्या प्रोटीन्स, फायबर्स किंवा कॅलरीज एवढंच मूल्यमापन नसतं, तर आयुर्वेदाच्या दृष्टीनं त्याची शास्त्रीय माहिती देण्याचा माझा उद्देश असतो. कधी कधी अगदी परिचित असलेले जे खाद्यपदार्थ आहेत त्याविषयी देखील अनेक गैरसमज असतात. सध्या तर सोशल मीडियावर बरेच जण उलटसुलट माहिती देत असतात, त्यामुळे कन्फ्युजन खूप वाढतं. अशा वेळी एक डॉक्टर म्हणून योग्य सल्ला देण्याचा माझा उद्देश असतो. म्हणून प्रत्येक विषयाचा आयुर्वेदाच्या ग्रंथानुसार अभ्यास करून आधुनिक संशोधनांचा आधार घेऊन तुमच्यासमोर विषय मांडण्याचा प्रयत्न मी करत असते. चला वळू आपल्या आजच्या विषयाकडे. आयुर्वेदानुसार खजूर किंवा खरजूर याचे अनेक प्रकार आहेत. याचं जे झाड आहे ते उष्ण कोरड्या प्रदेशात येणारं आणि तरी इतकं मधुर फळ देणार आहे. आयुर्वेदानुसार खजूर म्हणजे जे फळ आहे ते मधुर रसाचं, स्निग्ध आणि पचायला थोडं जड म्हणजे गुरु आहे. या सगळ्या गुणांमुळे शरीरातले वात आणि पित्त हे दोन दोष कमी करण्याचं किंवा त्यांना संतुलित ठेवण्याचं काम खजूर करतात. आयुर्वेदात खजुराचे अनेक गुण सांगितलेत. त्याला म्हटलंय रुचिकर, म्हणजे रुची किंवा चव वाढवणारं, सगळ्यांना आवडणारं. शिवाय हे हृदय आहे, म्हणजे काय तर हृदयासाठी अतिशय उत्तम आहे. तर्पण म्हणजे लगेच तृप्ती करणारं, खाल्ल्यानंतर भूक तहान कमी करणारं आहे. रक्तविकार, पित्तविकार यांना कमी करणारं, पौष्टिक आणि शुक्रवर्धक आहे. स्त्री पुरुषांना काही लैंगिक समस्या असल्या तर त्यामध्ये याचा उपयोग होतो. याचा एक इंटरेस्टिंग गुण सांगितलाय, तो म्हणजे कोष्ठ मारुतहृत, म्हणजे काय तर पोटामध्ये जो वायू जमा होतो, म्हणजे गॅसेस होतात, पोट फुगतं, ते कमी करणार आहे. ज्वर, अतिसार, खोकला, दमा अशा अनेक रोगांमध्ये याचा उपयोग होतो. शिवाय मद्य सेवनामुळे जे रोग होतात त्या सगळ्यांमध्ये खजुराचा फायदा होतो असं आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये सांगितलंय. आज आपण खजूरचे मुख्य 5 फायदे पाहणार आहोत किंवा असे कुठले 5 विकार आहेत ज्यामध्ये खजूर फार उपयुक्त आहेत ते आपण पाहूया. यात सगळ्यात पहिला आहे मलावरोध किंवा पचनाच्या काहीही तक्रारी. सध्या पैठकाम वाढलंय, एकूणच जड जेवणाचं प्रमाण जास्त आहे, जंक फूड आहे, बऱ्याच जीवनशैलीतल्या चुका आहेत, त्यामुळे बद्धकोष्ठता किंवा मलावरोध हे फारच कॉमन सिम्पटम आहे. आणि एकदा ही समस्या सुरू झाली की आरोग्याच्या इतर वेगवेगळ्या तक्रारींना आपोआपच निमंत्रण मिळतं. कुठल्या तक्रारी होतात? त्वचेच्या तक्रारी, श्वसनाच्या तक्रारी, वाढलेलं वजन, वाढलेली शुगर, आम्लपित्त इत्यादी इत्यादी.
कारण जेव्हा शरीरातला टाकाऊ भाग, मलभाग योग्य रीतीनं शरीराबाहेर टाकला जात नाही, म्हणजे नैसर्गिकरित्या मलप्रवृत्ती होत नाही, <clears throat> तेव्हा हे जे टाकाऊ टॉक्झिन्स आहेत ते पुन्हा शरीरात ॲब्सॉर्ब केले जातात आणि मग वेगवेगळ्या संस्थांपर्यंत हा आमदोष किंवा टॉक्झिन्स पोहोचतो आणि मग वेगवेगळे विकार सुरू होतात. खजूर स्निग्ध आहे, त्यामुळे काय होतं की सौम्यपणे पचन संस्थेला लुब्रिकेशन करण्याचं काम होतं. पचन संस्थेमधला कोरडेपणा आणि आतड्यांचा अशक्तपणा कमी करण्यासाठी खजूरमधले फायबर्स खूप उपयुक्त आहेत. ज्यांना वारंवार आम्लपित्त, गॅसेस होतात किंवा पोट साफ होत नाही त्यांनी 2 ते 3 खजूर रोज खायला हवे. जर पित्त प्रकृती असेल तर खजूरचा गर आणि त्यात 1 चमचा तूप टाकून हे मिश्रण सकाळी उपाशीपोटी खाल्लं तर उष्णता कमी होते, कोरडेपणा कमी होतो. बऱ्याच जणांना आम्लपित्त असलं की जळजळ होणे, पोटात दुखणे अशा तक्रारी असतात. खजूरमुळे काय होतं तर पित्ताचा जो तीक्ष्ण गुण आहे, ज्यामुळे वेदना होतात, गॅस्ट्रिक अल्सर होतो, हा तीक्ष्णपणा कमी व्हायला मदत होते. त्यामुळे जळजळ कमी होते, वाढलेलं पित्त योग्य प्रकारे पचन संस्थेतून बाहेर टाकलं जातं. शिवाय खजूरमध्ये फेनोलिक ऍसिड नावाचं एक कार्यकारी तत्व आहे, ज्याचा गुण आहे अँटी इन्फ्लमेटरी, म्हणजे काय तर सूज कमी करणारा. म्हणून जेव्हा पचन संस्थेचे जुनाट विकार असतात, जसं गॅस्ट्रायटिस आहे, वारंवार पोटात दुखणे, वारंवार अम्लपित्त, गॅस्ट्रिक अल्सर्स, अशा वेळी फेनोलिक ऍसिड या कार्यकारी तत्वामुळे तिथली सूज कमी व्हायला मदत होते. आता दुसरा मुद्दा आहे तो फार इंटरेस्टिंग आहे बरं का, नीट लक्ष द्या. खजूर उत्तम ब्रेन टॉनिक आहे. जेव्हा मेंदूची क्षमता कमी होते, म्हणजे काय तर मेंदूच्या पेशींमध्ये एजिंगची प्रक्रिया सुरू होते, म्हणजे वार्धक्याची, तेव्हा विस्मरण व्हायला लागतं. याला शास्त्रीय भाषेत आम्ही डॉक्टर्स म्हणतो न्यूरो डिजनरेशन. म्हणजे मेंदूमध्ये किंवा आपल्या नर्व्हस सिस्टीममध्ये ज्या पेशी आहेत, न्यूरॉन्स आहेत, त्यांचं काम मंदावतं, त्यांचा आकार कमी होतो आणि झीज वाढायला लागते. म्हणूनच आपण पाहतो ना की वृद्धावस्थेत स्मृती कमी होते किंवा अल्झायमर सारखे विकार होतात, मानसिक अस्वस्थता वाढते. आयुर्वेदानुसार हे सगळं कशाचं लक्षण आहे तर वार्धक्य हा काळच आहे वातदोषाचा. जिथे जिथे वातदोष वाढतो तिथे झीज होणारच. ही झीज भरून आणण्यासाठी अतिशय उत्तम पोषण मिळतं ते खजूरमधून. स्निग्ध, गुरु आणि मधुर गुणामुळे उत्तम वातशामक असलेले खजूर न्यूरॉन्सना आणि मेंदूच्या पेशींना पोषण देण्याचं काम करतात. सध्या एजिंग प्रोसेस वयापेक्षा लवकर व्हायला लागली आहे. अगदी तरुणांना, विद्यार्थ्यांनाही विस्मरण होतं, कारण ताणतणाव आहेत किंवा इतरही अनेक कारणं आहेत. म्हणूनच आबालवृद्ध सर्वांनी आपल्या मेंदूच्या ज्या क्षमता आहेत त्या अगदी सुरुवातीपासून जागरूकपणे जपायला हव्यात. त्यासाठी अनेक आहार पदार्थ आहेत, आपली जीवनशैली आहे आणि त्यातलाच महत्वाचा एक घटक आहे तो म्हणजे खजूर. आधुनिकदृष्ट्या यामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट आहेत. यामध्ये जे फ्लेवोनाइट्स आहेत त्यामुळे अल्झायमर आणि कर्करोगाचा धोका कमी होतो हे संशोधनामध्ये सिद्ध झालंय. आणि याचा जो अँटी इन्फ्लमेटरी गुण आहे म्हणजे सूज कमी करण्याचा, तोही मेंदूच्या विकारांमध्ये उपयुक्त आहे.
आता पुढचा मुद्दा, पुढची समस्या म्हणजे ऑस्टिओपोरोसिस. म्हणजे काय तर हाडांचा ठिसूळपणा किंवा हाडं, सांधे यांच्या काही समस्या किंवा तक्रारी. आयुर्वेदानुसार वात आणि अस्थि यांचा आश्रयाश्रयी भाव आहे. म्हणजे काय की वात वाढला की अस्थिंची झीज होते, हा नियमच आहे. आपण आत्ताच पाहिलं की खजूर वातदोष कमी करण्याचं काम करतो, म्हणून अस्थिंना, सांध्यांना उत्तम पोषण मिळतं. खजूरमध्ये कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, शिवाय कॉपर, सेलेनियम, मॅग्नेशियम अशी अनेक खनिज आहेत. अशा खनिजांमुळे हाडांचं आरोग्य सुधारण्यासाठी याचा फायदा होतो. विशेषतः वृद्ध व्यक्ती आहेत किंवा ज्यांचा मेनोपॉज झालाय अशा स्त्रिया आहेत, यांच्या शरीरात कॅल्शियमचं प्रमाण वेगानं कमी होत असतं. त्यांनी ऑस्टिओपोरोसिसचा धोका टाळण्यासाठी नियमानं खजुराचा समावेश आपल्या आहारात करायला हवा. आयुर्वेदात खजूरला म्हटलं आहे बल्य, म्हणजे फक्त अस्थिधातूचं किंवा हाडांचं बळ किंवा ताकद यामुळे वाढते असं नाही, तर जे सप्तधातू आहेत आपल्या शरीरातले महत्वाचे जे 7 घटक आहेत ना, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र, या 7ही घटकांना पोषण देणारं किंवा बळ देणारं आहे खजूर. आता वळूया पुढच्या मुद्द्याकडे, तो आहे Anemia किंवा रक्तक्षय. तुम्हाला सगळ्यांना हे माहिती असेल की खजूरमध्ये लोह म्हणजेच आयन आहे, त्यामुळे Anemia, रक्तक्षय म्हणजे पांडू असताना डॉक्टर्स खजूर खायला सांगतात. Anemia मुळे काय होतं, थकवा येतो, पाय दुखतात, केस गळणं, त्वचा फिकट दिसणं अशा अनेक तक्रारी होतात. खजुरातलं नैसर्गिक आयन आहे ते शरीरात लवकर ॲब्सॉर्ब होतं, कारण हे वनस्पतीचे सोर्स आहेत, ते आपल्या शरीराला पटकन सूट होतात, ते पटकन आपल्या शरीरात शोषले जातात. म्हणून आयनची कमतरता असेल, HB कमी असेल तेव्हा खजूर फार उपयुक्त आहे. फक्त रक्तक्षयच नाही बरं का, तर जे इतरही रक्तविकार आहेत त्यामध्येही खजुराचा फायदा होतो असं आयुर्वेदाच्या ग्रंथात श्लोकांमध्ये सांगितलेलं आहे. जेव्हा रक्तातली उष्णता वाढते, कोरडेपणा वाढतो, तेव्हा त्वचारोग होतात, हातापायांची आग होते किंवा डोळे लाल होणं, अशा ज्या रक्तदुष्टीमुळे होणाऱ्या सगळ्या समस्या आहेत त्यांना कमी करण्याचं काम खजूरमुळे होतं. <clears throat> आता पाचवा मुद्दा आहे, पाचवी समस्या ती आहे अनिद्रा आणि बिघडलेली मनस्थिती. खजुराचा गुण आहे स्निग्ध आणि मधुर, यामुळे शरीरातला सौम्यपणा म्हणजे जो प्राकृतिक कफदोष आहे तो नॉर्मल व्हायला, बॅलन्स व्हायला मदत होते. शरीरातली उष्णता, कोरडेपणा कमी होतो. जेव्हा झोप शांत येत नाही तेव्हा शरीरातले हेच दोन गुण वाढलेले असतात. कोणते? उष्णता आणि रुक्षता म्हणजे कोरडेपणा. स्निग्ध गुणामुळे हे दोन्ही दोष बॅलन्स होतात, म्हणून झोपेची काही तक्रार असेल, शांत झोप येत नसेल तर संध्याकाळी झोपण्यापूर्वी खजूर खाल्ले तर त्याचा फायदा होतो. जर तुमचं वजन जास्त नसेल तर तुम्ही 3-4 खजूर झोपण्यापूर्वी खाऊ शकता आणि त्याबरोबर 1 कप दूध आणि त्यात घरी बनवलेलं 1 चमचा तूप टाकून घेतलं तर खूप छान फायदा होतो.
जेव्हा शरीरातला वातदोष वाढतो ना, तेव्हा मनातही चंचलपणा वाढतो, मन स्थिर राहत नाही, कॉन्फिडन्स कमी होतो, फोकस कमी होतो, म्हणजे एखाद्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं जमत नाही. अशा वेळी खजूरमधले जे अँटीऑक्सिडंट्स आहेत ते शरीर आणि मन दोन्ही स्थिर करायला मदत करतात. आयुर्वेदानुसार प्रत्येक द्रव्य पांचभौतिक आहे. खजूरमध्ये भरपूर गर असतो, चवीनं मधुर आहे, स्निग्ध आहे आणि गुरु आहे. या सगळ्या गुणांमुळे शरीरातलं जे पृथ्वी तत्व आहे, म्हणजे स्टॅबिलिटी आहे, स्थिरता आहे, ती वाढायला मदत होते. म्हणून शरीर आणि मन दोन्ही स्थिर व्हायला यामुळे फायदा होतो. तर हे झाले 5 मुख्य विकार जे टाळण्यासाठी किंवा असतील तर त्यात मदत करण्यासाठी तुम्ही खजूर नियमित खायला हवेत. अर्थात खजूरचे काही एवढेच उपयोग नाहीत बरं का, इतरही अनेक आहेत, त्याविषयी पुन्हा कधीतरी पाहू. आता खजूर किती खायचे, कोणते आणि कसे खावे याही प्रश्नांकडे पाहूया. खजुराचे असंख्य प्रकार बाजारात उपलब्ध असतात आणि त्याच्या किमतीही खूप वेगवेगळ्या असतात. ज्या ठिकाणी खजूर उगवतात त्यानुसार त्याच्या गुणांमध्ये, त्याच्या चवींमध्ये फरक पडतो. पण कुठल्याही प्रकारचा खजूर असला तरी ते घेताना काही कॉमन टिप्स फॉलो केल्या तर तुम्हाला चांगले खजूर मिळतील. पहिलं म्हणजे खजूर विकत घेताना त्याची चव पाहावी. जर खजूर खूपच जास्त गोड लागत असेल तर लक्षात घ्या की त्याच्यामध्ये साखरेचा किंवा गुळाचा पाक लावलाय किंवा त्यात बुडवलेत. जे अस्सल खजूर असतात ते बाहेरून थोडे कमी गोड असले तरी त्याचा आतला गर असतो तो जास्त गोड असतो. आणि खजूर जर पाण्यात भिजवले आणि थोड्या वेळानं ते पाणी रंगीत झालं तर समजा की खजूरमध्ये काहीतरी भेसळ आहे. सध्या काही खजूर असेही मिळतात की ज्यांच्यावर काहीच प्रक्रिया केलेली नसते, ते थोडे कमी गोड असतात, असे खजूर जास्त चांगले. आता आणखी प्रश्न म्हणजे हे किती प्रमाणात खायचे? तर प्रत्येकाची प्रकृती वेगळी, प्रत्येकाचं वय वेगळं, जीवनशैली वेगळी, पचनशक्ती वेगळी, त्यामुळे अर्थात प्रत्येकासाठी एकच फॉर्म्युला लागू होत नाही. तुम्हाला अगदी चांगली भूक लागत असेल, तुम्ही श्रमाचं काम करत असाल किंवा भरपूर व्यायाम करत असाल आणि तुमचं वजन वाढत नसेल तर तुम्ही एका वेळेस 5-6 खजूर खाऊ शकता. पण ज्यांचं वजन खूप जास्त आहे किंवा वाढण्याची टेंडन्सीच आहे अशांनी मात्र एका वेळी 2 ते 3 खजूर एवढेच खावे. खूप चांगले असले तरी ते पचायला जड आहेत आणि यामुळे वजन वाढू शकतं हे लक्षात ठेवा. आता ज्यांना शुगर आहे, मधुमेह आहे किंवा बॉर्डरलाईन शुगर आहे अशांनी खजूर जपून खावे. त्याच्यामध्ये फ्रुक्टोज आहे म्हणजे नैसर्गिक साखर आहे, ती रक्तात हळूहळू मिसळते म्हणून ब्लड शुगर एकदम शूट होत नाही. तरीही मधुमेही रुग्णांनी रोज खजूर खाऊ नये. आठवड्यातून एकदा दोनदा तुम्ही 2 ते 3 खजूर खाऊ शकता.
आता कधी खायचे? तर हे थोडे गुरु असल्यामुळे सकाळच्या वेळी खावे, म्हणजे पचायला वेळ मिळतो. ज्यांना सारखी भूक लागते त्यांनी दोन जेवणाच्या मध्ये किंवा दुपारी स्नॅक्स म्हणून खजूर खायला हरकत नाही. यामधले जे फायबर्स असतात त्यामुळे पोट भरलेलं राहतं, सारखी सारखी भूक लागत नाही. मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी एकदम आयडियल फूड आहे खजूर. ज्यांना खूप प्रवास असतो आणि मग सारखं बाहेरचं काही खायची इच्छा होते, अशा लोकांनी नेहमी स्वतःबरोबर थोडे खजूर ठेवावे आणि भूक लागली किंवा थकवा आला तर खजूर खाल्ल्यामुळे भूक, तहान, थकवा सगळं कमी व्हायला मदत होते. ज्यांना झोप येत नाही, वजन वाढत नाही, त्यांनी रात्री खजूर खाल्ले तर हरकत नाही. आणखी एक म्हणजे खजूर नेहमी धुवूनच खावे, कारण कुठलाही सुकामेवा असू दे, तो पॅक करताना, काढताना वेगवेगळ्या लोकांचे हात लागलेले असतात, धूळ असते किंवा फवारणी केलेली असते. म्हणून कुठलाही सुकामेवा असू दे, तो धुवून खाण्याचा सल्ला मी देते. तसंच खजूरही धुवून खावेत. तर मंडळी, खजूर विषयीची ही झाली शास्त्रीय माहिती. कोणते महत्वाचे 5 विकार किंवा त्याचे कोणते महत्वाचे 5 फायदे आपण आज पाहिले त्याचे एक क्विक रिव्हिजन. पहिलं आहे पचनाच्या तक्रारी किंवा कॉन्स्टिपेशन, दुसरं आहे ब्रेन टॉनिक म्हणून, तिसरं आहे ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडांच्या सांध्यांच्या तक्रारी, चौथा आहे Anemia आणि पाचवा आहे झोप किंवा मानसिक तक्रारींमध्ये. या सगळ्या तक्रारी टाळण्यासाठी आणि स्वस्थ राहण्यासाठी तुम्ही खजूरचं सेवन योग्य प्रकारे कराल अशी मला खात्री आहे. आजच्या व्हिडिओतून तुम्हाला नक्की काहीतरी नवीन माहिती मिळाली असेल, त्याचा तुम्हाला दैनंदिन जीवनात उपयोग होईल याची मला खात्री वाटते. अर्थात ही माहिती तुमच्यापर्यंतच ठेवू नका, तर इतरांपर्यंत नक्की पोहोचवा, नक्की शेअर करा. तुम्हा सर्वांची साथ आहे म्हणूनच Arham Ayurvedची वाटचाल इतक्या वेगानं चालू आहे. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. कशासाठी? तर आमचा उत्साह वाढवण्यासाठी, आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी, तुमच्यापर्यंत शास्त्रीय माहिती पोहोचवण्यासाठी मी आणि Arham Ayurvedची टीम सातत्यानं परिश्रम करत आहोत. त्याला तुमची दाद हवीच ना. चला भेटूया पुढच्या व्हिडिओतून. मी वाट पाहते तुमच्या कमेंट्सची, तुमच्या प्रतिसादांची. तेव्हा कमेंट्स लिहायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.